अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या संकल्पनेतून पोलीस आयुक्तालय अमरावती शहर आस्थापनेवरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना आर्थिक लाभ व्हावा या दृष्टिकोनातून the Institute of Chartered Accountants of India Amravati शाखा यांचे संयुक्त विद्यमाने सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी वसंत हॉल आर्थिक नियोजनाबाबत मार्गदर्शन कार्यशाळा घेण्यात आली. सदर कार्यशाळेकरिता प्रमुख पाहुणे म्हणून नवीनचंद्र रेड्डी हे सपत्नीक हजर होते. सी ए अनुपमा मधुर लड्ढा यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. कार्यक्रमास लाभलेले वक्ते सी ए पवन जाजू यांनी पोलिसांकरिता आयकर आणि रिटर्नचे महत्त्व पटवून दिले. जास्तीत जास्त परतावा देणाऱ्या गुंतवणुकीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. सी ए विष्णुकांती सोनी यांनी घर, मालमत्ता, शेअर्स आणि म्युच्युअल फंड कुठे आणि कशी गुंतवणूक करावी, इन्शुरन्स व विलचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करून कार्यक्रमास उपस्थित अधिकारी व अंमलदार यांच्या प्रश्नांचे निराकरण केले. सदर कार्यशाळेचा एकूण दोनशे पन्नास पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी लाभ घेतला. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टिकोनातून सदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले वरील नमूद मान्यवरांच्या हस्ते वसंत हॉल परिसर व पोलीस मुख्यालय परिसरात एकूण दीडशे झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमाकरिता नवीनचंद्र रेड्डी, सागर पाटील, गणेश शिंदे, शिवाजी बचाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार हजर होते. शोएब खान, vidarbha news, Amravati.